जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं सरकारने, राज्य सरकारने म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा कंपन्याकडून अग्रिमची घोषणा करण्यात आलेली होती आणि यासाठी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांना अग्रिमची रक्कम मिळालेली आहे, म्हणजे अग्रिम म्हणजे 25% रक्कम मिळालेली आहे. आणि असे लाखावर असे शेतकरी आहेत की त्यांना अग्रिमचीही रक्कम मिळाली नाही आणि बाकी कोणचीच रक्कम म्हणजे पीक विमाच हा मिळालेला नाही आहे मित्रांनो. परंतु आता पीक विमा कंपनीकडून माहिती जी मिळत आहे तर या ठिकाणी 15 एप्रिलपासून ज्या शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी क्लेम केलेला आहे, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी अवकाळी पावसामुळे नुकसान झालेले, कापूस असो, तूर असो किंवा वादळी वाऱ्यामुळं पावसामुळे जी नुकसान झालेली आहे आणि यासाठी क्लेम तक्रार दाखल, ऑनलाईन तक्रार दाखल करून मित्रांनो त्याचे पंचनामे झाले, अशा 22,500 शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यावर 15 एप्रिलपासून ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला अग्रिमची रक्कम जमा झाली, यामध्ये 10 नोव्हेंबरला, काहीला 13 नोव्हेंबरला, काहीला 17 नोव्हेंबरला, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि वेगवेगळ्या तालुक्यामध्ये ही रक्कम वेगवेगळ्या शेतकरी बांधवांना मिळालेली आहे आणि याच्या तारखे पण वेगळ्या आहेत मित्रांनो. आणि आता जी रक्कम मिळणार आहे तर ती म्हणजे फक्त ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला आहे आणि त्यांचे पंचनामे होऊन गेलेले आहेत अशा शेतकरी बांधवांनाच आता ही पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. यासाठी 15 एप्रिलपासून ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे 15 एप्रिलपासून पुढं शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जी क्लेम केलेले शेतकरी बांधव आहेत अशा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पहिल्या टप्प्यातील ही रक्कम जमा होणार आहे याबद्दलचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना क्लेम केलेला नसेल, पण ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला असेल अशा शेतकरी बांधवांना ही रक्कम आता त्यांच्या बँक खात्यामध्ये 15 एप्रिलपासून पुढं जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तसंच राहिलेले जे शेतकरी बांधव आहेत, काहीला 15 एप्रिल तर काहीला मेमध्ये जमा होणार, काहीला जूनच्या सुरुवातीच्या आठवड्याला. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 15 एप्रिलपासून वर्ग होणार. पहिल्या टप्प्यातील पीक विमा हा जमा होणार. तसंच मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांची पीक विमा रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप 2023च्या पीक विम्याची रक्कम सोयगाव तालुक्यातील 22,524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 15 एप्रिलपासून वर्ग होणार असल्याची माहिती पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक हेमंत शिंदे यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांनाच या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे. त्यामुळं पोर्टलवर नुकसानीच्या 72 तासात तक्रारी न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सध्या पीक विमा कंपनीने वगळली आहेत. ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांना आठवड्यापर्यंत प्रतीक्षा करावी लागणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले. दुष्काळ जाहीर झालेल्या या तालुक्यात 100% पीक विम्याची नुकसान भरपाई मिळणार असल्याची घोषणा जिल्हा प्रशासनाने केली आहे. परंतु पीक विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या 22,524 शेतकऱ्यांचाच यात समावेश केला होता. त्यानंतर पीक विमा कंपनीने एकाच गटातील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामूहिक क्षेत्रातील काही शेतकऱ्यांचे अर्ज सहमती न दिल्याच्या कारणावरून अपात्र ठरवले होते. पीक विमा कंपनीकडून सामूहिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांना पूर्वसहमती न दिल्याने महसूल विभागाच्या पीक पेरा अहवालानुसार सोयाबीन क्षेत्राची लागवड नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विम्यामधून अपात्र करण्यात आल्याचे पत्र दिले. परंतु याबाबत पीक विमा कंपनीला उलट टपाली पत्र देऊन अपात्रतेची ठोस कारणे कळविण्यात यावी असे पत्र दिले आहे. त्याचे अद्यापही उत्तर आले नाही, अशी माहिती मदन सिसोदिया, तालुका कृषी अधिकारी सोयगाव यांनी दिली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका व नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.